नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज दत्त जयंती स्पेशल असा गोड पदार्थ बनवणार आहे. इथे एक वाटी सडलेले गहू घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बंद चालू करून एका गव्हाचे 4 तुकडे होईल एवढं वाटून घेतलेलं आहे आणि चाळणीनं असं चाळून घ्यायचे आणि वरी राहिलेले मोठे गहू आणि डबल वाटून घ्यायचे. आता अशा पद्धतीने एकदम छान असं भरड झालेली आहे गव्हाची. साहित्य घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, विलायची पावडर, खोबरं आणि बदाम घेतले.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथं गॅसवर कढई ठेवली, कढई गरम झालेली आहे, एक चमचा तूप टाकलं याच्यामध्ये. आता ही भाजून घ्यायचे. तर गव्हाचे भरलेलं गहू आहेत ती आता एकदम खमंग असं भाजून घ्यायचे. तर मध्यम गॅसवर छान असं भाजून घ्यायचे. आता इथं एकदम छान भाजलेलं आहे, बघू शकता. तुम्हाला जर वाटलं तर आणखीन तूप किंवा शेंगदाण्याचं तेल वापरू शकता याच्यामध्ये. आता हे ताटामध्ये काढून घ्यायचे आणि याच कढईमध्ये आणखीन चमच्याभर तूप टाकायचे. आता याच्यामध्ये काजू बदामचे काप आणि खोबरं टाकायचे, खोबऱ्याचे तुकडे, आणि खमंग असं भाजून घ्यायचे हे पण. आता हे भाजत आलेलं आहे, ह्याच्यामध्येच आता ही गव्हाचा भरडा टाकून घ्यायचा ह्याच्यामध्ये, किंवा ह्याला गव्हाचा सांजा पण म्हणतात. आता ही छान असं ह्या कढईमध्ये मिक्स करून घ्यायचे, कारण ह्या भरड्याला तूप लागतं आणि कढई पण साफ होते. आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता या ज्या वाटीनं गूळ किंवा गहू घेतले होते त्याच वाटीनं मी पाणी घेणार आहे. आता इथं 4 वाट्या पाणी लागणार आहे आपल्याला, तर याच वाटीनं मी 4 वाट्या पाणी टाकणार आहे. एक वाटी गव्हासाठी 4 वाट्या पाणी टाकलेलं आहे मी, आणखीन 2 वाट्या टाकायच्यात. आता इथं 4 वाट्या पाणी झालेलं आहे. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची.
आता ह्याच्यात 1 चमचा मीठ टाकायचे. याच्यामध्ये गूळ टाकायचा. गूळ मी निवडून घेतलेला आहे. याच्यामध्ये खडे काही असेल तर बघून घ्यायचे. आता हे पाणी छान उकळी आलेलं आहे पाण्याला या. आता लगेचच ही भाजलेला जी गव्हाचा भरडा आहे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता एकदा चमच्यानं मिक्स करून घ्यायचे. एकदम कमी गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर एकदम छान मऊ असं हे शिजते. आता 3 शिट्ट्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे किती छान असं मऊसूद ही आपली लापशी तयार झालेली आहे. बघू शकता एकदम छान अशी लापशी तयार झालेली आहे. तर ह्याच्यातच मी आता विलायची पावडर टाकणार आहे, जी मी आधीच वाटून ठेवलेलं आहे. विलायची पावडर, सुंठ पावडर आणि बडीशेप एकत्र करून वाटलेला आहे. आता ही विलायची पावडर टाकल्यावर मिक्स करून घ्यायचे. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता एकदम छान आणि मऊसूद अशी लापशी तयार झालेली आहे, बघू शकता. तर तूप टाकणार आहे थोडंसं मी ह्याच्यावर, कारण खायला घेताना मुलं लक्ष करीत नाहीत तूप घ्यायचं, त्यासाठी. इथे तयार झालेले लापशी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.